नमस्कार मित्रांनो, ते स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. ते आज आहे म्हणजे मकू परिवारचा गोंधळ. ते आम्ही काल रातची आली पनवेलवरच्या आणि आज चार वाजता गोंधळ आहे. ते आता जायलो, आंघोळ विंघोळ केली. तुम्हाला पण गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तर पहिला आपण जाऊ साईबाबाच्या देवळात. आता आंघोळ वगैरे झाले, फ्रेश वगैरे झाले, ते जाऊ डायरेक्ट आता साईबाबाच्या देवळात. पहिल्या गणेश भाईला जरा बोलू, येतोस काय त्यांना विचारू, ते येत असतील तर बघू. आणि समोरचा नजारा देखा, म्हणजे यो घर आहे आणि नजारा. ते चला भेटू नंतर.
काय?
आणि इकडे मम्मी गजरे साफ करते. कुठून आणले?
बंबई बंबई मुंबई
मुंबईवरून गजरे आणले. ते आज गोंधळ आहे आणि गुरुपौर्णिमा पण आहे. तर चला जाऊ. बघ युट्यूबला असेल ब्लॉग.
रामराज.
एकिरी तो.
हो.
ए रामराज,
दाखवा दाखवा.
रामराज.
थ्री.
चार ना दोन.
चल चल, एक में दो, एक में दो. आता तावडे नाही, मुंडी वर गेलो.
तो का बसलो वरती भोईर?
हाय. ए अंगो, ए अंगो, ए अंगो,
काय भोईरवर भोईर, घे घे.
ए अंगो इथे. ए thank you. आईला आईला पाहिला सब हे तावडे नको.
कॅम्प मागवलाय पियुषने.
सुनीलचा.
कुठला मागितलास?
अरे आईला आईला पहिले आला तेस.
नाही नाही, पहिला तू पी.
बोल काय ते. I agree.
अरे तू मागवलास.
येस.
More agree. हे गुगल, मला thank you. हे गुगल, मला thank you नीट बोलायला जमत मदत कर.
<laughs>
आवडूसा मध्ये हांडो भर पाहिजे तुला आवडूसा.
हे गुगल, उद्याच्या.
तर लागली भूक नाही, देखता जेवायला काय आहे. माटाची भाजी, बिरडा, वरण आहे. तर चला आपण आता जेवण घेऊया मस्त. ए ए ए हिरा.
मी इथे बघ.
अय्या,
दीदी बघ, कुठे जाते?
दीदी बघ, फोटो काढतो. हो.
आवाज कडे टाक.
कुठे नाचून दाखव विरा. कुठे जाते?
अय्या,
नाही.
नाही, गोंधळ चारचा आणि अजून पाच वाजले नाही, इकडेच बसलेत. यो चला ए घ्या, चला लवकर.
उडवताना आणि कसा मस्त बनव हेलकोट हेलकोट माझा नको बनव.
का तुझा का नका हेलकोट हेलकोट.
अगरबत्तीला आणि सगळ्यांचे ते ते कागदपत्र. जय मल्हार.
हे आज चला, जाम लेट जा, वाजलेत बघा किती, पाच वाजले.
तर मला द्यायचा हेलकोट आहे माऊली की.
जय. ए हिने काय केलंय?
हे बनव व्हिडिओ.
कर ह्याला कात करी.
गाइस लोग इधर देख सकते हो, स्पीड जा रही है.
हे काय काका
गाइस आमचा आता गाइस आमचा आता हे आहे, आमचा गोंधळ आहे. चला आता आपण let's go, आपण जाऊया तिकडं गोंधळाच्या इकडं. अरे कुत्रा! ए, हिला आता नेना. हिला आता हिच्या-
हे काका, झाली सुरुवात. तर आता आमच्या जुन्या देवाची चालली ना
आता आम्ही ते जातच होतो. आता इथं कुत्र्यांची फायटिंग जिंकली आहे. कुत्र्यांना काहीतरी सापडलेला,
ते काळे काळे.
पण एक काळू काळू कुत्रे आहे म्हणून त्यांना काहीच नाही सापडलं.
आणि इथं आम्ही आज आपल्या मोठ्या घरी आलेलो आहे. तसा ही पण तली तिथं देवाजवळ घेऊन जायची आहे.
इथं पण मासा.
ब्लॉगर जरा जास्त
आता आपण आपण बघू शकतो तिथे हेडवाला मासा आहे बघा. हा कसा आहे, हा बघा कसा आहे. हा असा जाताना ना की असं असं वरती होता बघा. असं असं वरती येतो.
आणि आणि हे बघा, हे बघा, हे मौली मासे बघा, मौली मासे बघा, हात केला की लगेच वरती येतात.
बघा बघा बघा, हा बघा, असा उडूया तुडूया उभा मारतो.
हे बघा,
बघा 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 हा बघा.
हा बघा, इथे अर्धा गणपती झालेला आहे. आता फक्त तोंड वगैरे हा आता इथं बघू शकता.
आणि मूर्तिकार वंश मकू.
इथे किती ट्रॉफी मारलेल्या आहेत. क्रिकेट खेळायचं नादच जाम आहे.
आणि स्मिरा पण बसलेली.
आता इथं पार्किंग ठेवलेलं आहे आणि इथं साईड.
आणि नांदगाववरून एक माणूस मागवलाय.
फोन बघायला.
जोडा सगळ्यांनी, सर्व कुटुंबियांनी हात जोडा सगळ्यांनी. म्हणा मल्हार मार्तंडा, आई आदिमाया शक्ती, कोटेश्वरी माता, एकवीरा माता, कालकाय माता, महालक्ष्मी माता, खंडेराव देवता, महाकाल देवता, भैरवनाथा. आज मको कुटुंबाकडनं पानफुल तळी भंडार करत आहे. पहिला तळीचा मान मकू आणि नांदगावकर म्हणा की या कुटुंबाकडून पानफुल तळी भंडाराचा मान देत आहे. कुलस्वामिनी भैरी भवानीचा सदानंदाचा भैरवनाथाचा भले
भिजून देऊ नको फक्त कापून टाक मग पटकन.
मग काय व्हिडिओच काढायची येत नाही.
दे नाही ते घबरा.
व्हिडिओ काढायला.
अरे विराज नाही लाईटीवर जायचो.
आन काकड पाजळला. उलट नका फिरू, उलट असो. काकड पाजळला अगा आंबा तुझा गोंधळ गायला. काकड पाजळला अगा बाबा तुला गोंधळ गायला.
सगळेजण लाजत्यात, एक जण बघ कसं लाजते. त्याची पॅन्ट हिरवी पॅन्ट, त्याची पॅन्ट काढून ठेवा.
काकड पाजळला खंडेरायाच्या मंदिरात, खंडेरायाच्या ग मंदिरात.
सगळेजण बसतात, सगळेजण बरोबर बसतात, पण एक जण गडी अर्धा बसतोय.
तो का बसत नाही माहिती का?
का बसत नाही?
त्यांनी हागीच घातलाय.
अरे बाबा, तो का बसत नाही माहिती का?
हा.
त्याच्या हागीच ढिलं झाले, हागीच. हागीच चेक करा.
आणि उद्या गा सगळ्यांनी पाच उड्या मारा जाग्यावर.
हा
हा, पाच उड्या मारा सगळ्या खंडोबाच्या नावाने. पाच. वा, आता त्यांना मान मान बघायला पाहिजे. देव आहे या मकू भक्ताकडे गोंधळाला देव आलेले आहेत.
हो ना,
हा
लाईनीत उभा राहा, लाईनीत उभा राहा. आणि गोंधळ घालायचं म्हटलं तर परत दोन तीन हजार रुपये लागणार.
वाढणार,
आणि किती किती खर्च आला?
जास्त नाही येणार.
प्रत्येकी दोनशे रुपये.
आहे का नाही?
चला दोनशे रुपये द्या.
चला पैसे काढा.
लाईन उभा राहा.
मम्मी मम्मी पप्पा कडून घेऊन या.
हे पैसे घ्या, मम्मी बघून पैसे घ्या.
चला पटकन घेऊन या लवकर.
हे यांचं नाव सांगा. ए, दोनशे दोनशे रुपये घेऊया.
देवाच्या नावाने देवाला सांगणे, त्याला लहानाचा मोठं कर.
पृथ्वी मकू भक्तिनीच्या हातून पन्नास रुपयाचा पावन अशी जगदंबा भवानी पावनी आली घरा, जगदंबा माझी पावनी आली घरा.
तुळजा भवानी आई, आई उदे अंबाबाई, तुळजा भवानी माझी आई.
स्पृहा मकू भक्तिनीच्या हातून पन्नास रुपयाचा पावन देवीच्या नावाला या नावाला.
मारिला महिषासुर माझे माता, मारिला महिषासुरा.
अव काळ भैरवना काही भोळ्या भक्ताचा काही वारी आणि दोन्ही सरी नाचता त्याच्या भुमी शेजारी.
हर हर शंभो शिवशंकरा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी, जय
छत्रपती शिवाजी महाराज की.
जे आहे ते आहे. देव भरपूर देतोय आपल्याला. हा एवढा मोठा भंडारा पडलाय सोन्यासारखा, ह्यापेक्षा अजून काय पाहिजे आपल्याला? ह्याच्यावर फक्त पोट भरणार आहे आपलं. बोला चला आनंदाचा.
आता प्रसादीसाठी नारळ वगैरे काढतात, नारळ
आपलं नाव,
विलास लक्ष्मण शिंदे.
गाव,
आम्ही प्रॉपर पुणे जिल्हा भोर इथले रहिवासी.
मुरुड. मुरुडमध्ये किती वर्ष तुम्ही येता?
साधारण आता सहा पिढ्यापासून तर आमचं जाणं येणं आहे. म्हणजे तुमच्या वाडवडिलापासून ते आमच्या वाडवडिलापासून तर हा हिशोब चालू आहे. सा साधारणतः पाचाऱ्यापासून गोंधळ, सव्वा रुपयापासून गोंधळ आमच्या वाडवडिलांनी सुरू केलेला गोंधळ आहे.
ही गो ही गोंधळाची प्रथा जी चालू कशा, म्हणजे काय त्याचं कारण काय गोंधळ घेण्यात?
गोंधळ हा आदिमाया शक्ती जगदंबा भैरी भवानी मातेचा आहे. हा कुळाचा कुळाचार म्हणून केला जातो. मल्हार मार्तंडाचं जसं जागरण असतं तसंच हा मल्हार मार मार्तंडाचं जागरण स्वरूप आणि भैरवनाथाचं भराड हे सुद्धा त्यामध्ये स स सामील करून हा आदिमाया शक्तीचा जगदंबाचा गोंधळ आम्ही सादर करत असतो.
हे कुळीच्या कुळदैवताची शांती.
आणि गोंधळ केल्याने आपल्या संसार प्रपंचामध्ये आनंदी आनंद होतो. सगळ्या भावकीचा गावकीचा एक विचार होतो आणि कुलदेवताला शांतता केल्यानंतर, त्याला प्रसन्न केल्यानंतर आपल्या संसार कुटुंबामध्ये सर्व काही भरभराट व्हायला सुरुवात होते. म्हणून हा गोंधळ करावा. जर गोंधळ केला नाही तो कोणाचे विचार कोणासंग मिळत नाहीत. कोणाचा काही कुठल्या गोष्टी म्हणजे ज्याला ॲक्सिडेंट म्हणा किंवा आजारपण म्हणा, दुखणं म्हणा म्हणा, काही ना काहीतरी अशा प्रकार चालू होतात आणि मग भक्तमंडळीकडे धावाधाव सुरू होते. त्यामुळं हा कुळाचा कुळाचार आपापल्या परंपरेनुसार सर्वांनी करावा आणि आपल्या कुलदैवताला प्रसन्न करून घ्यावे आणि त्यातून आपल्या संसाराचे प्रपंचाचे भरभराट करून घ्यावे.
बरोबर बोलता तुम्ही, हे पटण्यासारखं आहे.
हा
कारण असे कितीतरी मोठ्या मोठ्या जागेवर गेलेले लोक, म्हणजे उदाहरणार्थ डॉक्टर, इंजिनियर, वकील होतात आणि कुलदैवताला विसरतात आणि मग त्यांची ला ती पिढी काही ना काहीतरी अडचणीमुळे नडली जाते.
विसरतात,
किंवा एखाद्या उदाहरणार्थ मुलीचं लग्न न होणे किंवा मुलाचं जॉब न लागणे, अशा म्हणून कुलीच्या कुळाचार केल्यानंतर हे
नडले जाते. हा लग्न न होणे, जॉब न लागणे, बरोबर आहे. कुळाचार हा केल्यानंतर ती देवता प्रसन्न होतं आणि त्यांची भरभराट व्हायला सुरुवात होती. धंदा उद्योग चालले, नोकरी मिळणे, शाळा शिक्षण पूर्ण होणे, मुलाबाळांची लग्न होणे, हे सर्व काही जे आहे ते आपल्या कुलदैवताच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादानेच हे घडत चाललेलं आहे. त्यामुळं कुलदैवताला स्मरा तुम्ही, त्यांची पूजा करा, भावभक्ती ठेवा. बाकी बाहेरच्या कुठल्या दैवताला जायची काही गरज नाही. आपला कुलदैवत आहे तो आज आपण न करता आपल्या वाडवडिलांपासून ते देवस्थान आपल्या घरामध्ये आणून ठेवलेलं आहे. म्हणजे भैरी भवानी आहे, खंडेराव आहे, कालभैरव आहे, जोगेश्वरी आहे, कोटेश्वरी आहे. म्हणजे जे तेहतीस प्रकारचे जे देवनिर्मिती झालेली आहे ती वाडवडिलांपासूनच त्यांनी तयार करून घेतलेली आणि ज्याच्या त्याच्या कुलाला ते देव त्यांनी विभागून घेतलेले आहे. त्यामुळे आपल्या कुलदेवतेची सेवा आपणच करा आणि आपल्या प्रपंचाचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या भावकीचं, आपल्या गावाचं सर्वांचं भरभराट करावं.
खरोखरच ही माहिती दिल्याबद्दल सर्व मकू आणि नांदगावकर मंडळीकडून आभार, धन्यवाद.
आभार, धन्यवाद. आपण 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 पुन्हा पुढच्या टायमाला सुद्धा अशीच आमच्याकडून सेवा घडावी आणि मकू कुटुंब आणि नांदगावकर कुटुंबाला सुख, समाधान, शांतता, धन, द्रव्य, संतती, संपत्ती, सर्व आयुरारोग्य सर्व काही प्राप्त हो अशी मल्हार मार्तंड आणि आदिमाया शक्ती भैरी भवानी मातेचरणी तसेच कालभैरवनाथाचरणी माझी या गोंधळाकडून विनंती आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार,
बोला सदानंदाचा येळकोट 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 येळकोट. ज्या कुणाला गोंधळ करून घ्यायचे असतील त्यांनी विलास लक्ष्मण शिंदे, मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी साठ त्रेचाळीस अठ्ठेचाळीस या नंबरवरती संपर्क साधावा. लग्नाचा गोंधळ, पूजेचा गोंधळ, मुंजीचा गोंधळ असे देवी स्थापना आणि जागरण खंडेरायाचं हे सुद्धा कमीत कमी योग्य दरामध्ये आपल्या कुळाचा कुळाचार करून देण्यात येईल, ही नम्र विनंती. सांगतो, गोंधळ गोंधळ सगळ्यात मोठा झाला मुरुडमध्ये, सगळ्यात मोठा गोंधळ झाला जठारी कुटुंबाचा.
आपला बी होतो, पण आता ते कसं आहे,
आपल्या आपल्याला आता दुखवट्यामुळे आपला हे झाला, पण आपला दरवर्षी आपला श्रेष्ठ असतो.
सर्वात मोठा आपला होतो.
आलं का लक्षात? मको कुटुंबाचा गोंधळ म्हणजे सर्वात मोठा गोंधळ आहे. लक्षात आलं का? त्यानंतर भगत आहेत, चोगले आहेत, सवाई आहेत, डाकी आहेत, केंडू आहेत, एकवीरा आई आहे, जठारी आहेत, विठोबा भगत आहेत, गणपत एकदरकर आहेत. असे हे चौदा पंधरा गोंधळ असतात आपल्याला या ठिकाणी. सगळ्यात गोंधळ सगळे चांगले होतात, आपण सगळ्यांची मनोभावे सेवा करतो. पण मकू कुटुंब हे सर्वात मोठं कुटुंब आहे या मुरुडमध्ये, त्यामुळे त्यांचा गोंधळ पण खूप चांगल्या प्रतीचा आणि चांगल्या भावनेने केला जातो आणि आम्ही तो करायचा प्रयत्न करत असतो.
इथून पुढे बी होत राहणार,
हा, आणि याच्या पुढे त्या देवा देवाने आमच्याकडून अशी सेवा करून घ्यावी आणि
आमच्या पुढच्या पिढीपासून बी हा कार्यक्रम तुमचा होत राहणार.
चा- चालत राहिला पाहिजे. तुमचाही आमच्यावरती लोभ असावा, आम्ही तुम्हाला सहकार्याची भावना ठेवून हा कार्यक्रम अखंडपणे पुढे चालू ठेवण्याचा प्रयत्न करू.
असं मारत जा असं लाईन शूटिंग कसे करत असं मारत जा लाईन.
करून आनंदावर आमची. आणि एक नारळ पण आण तिथला, आण आण आता आण. तर तिला काय बोलू, थांबा तर मला प्रसाद घेऊन या. तेवढ्या सकाळी आता
नाल्यावर नारळ ठेव.
पाय.